नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे राज्यातील वातावरण चांगलंच तापलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी राज्यभरात आक्रोश आंदोलन होत आहेत. दरम्यान आज संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये सरपंच परिषदेकडून आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात भाजपा आमदार सुरेश धस हे देखील सहभागी झाले आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच सुरेश धस यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आजच्या आंदोलनात देखील त्यांनी मोठी मागणी केली आहे. कितीही वेळ जाऊ द्या, संतोष देशमुख यांना मनातून उतरू देऊ नका. कितीही वेळ लागला तरी चालेल, आम्ही संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देऊ. आरोपींना कोणालाही भेटू देऊ नका, आरोपींना त्यांच्या नातेवाईकांना भेटता आलं नाही पाहिजे, अशी मोठी मागणीही यावेळी सुरेश धस यांनी केली. पुढे बोलताना ते म्हणाले की सरपंच परिषदेतील आक्रोश राज्यभरात पोहोचला पाहिजे. आरोपींची तेरेनामसारखी अवस्था करा. फडणवीस हेच पहिले असे मुख्यमंत्री आहेत की जे सरपंचाच्या मागण्यांकडे लक्ष देत आहेत, असं सुरेश धस यांनी म्हटलंय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.